श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा मनोकामना पूर्ण होय हीच स्वामीचरणी प्रार्थना. नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये अनेक विधी, पूजापाठ आणि उपवास तापास केले जातात. तर मात्र या काळामध्ये कळत न कळत आपल्या हातून काही चुकाही घडत असतात. त्याच चुका आपल्याला आपल्या हातून घडू नये म्हणून नवरात्रीच्या काळामध्ये कोणत्या गोष्टी टाळाव्यात, खास करून नवरात्रादरम्यान स्त्रियांनी कोणत्या चुका करू नये या संबंधीची संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटनही दाबा. यामुळे काय होईल, जी जे कुठले नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ चॅनलवरती अपलोड होतील त्याविषयीची सर्वप्रथम नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्ही व्हिडिओ मिस करणार नाही. तर नवरात्र हा उपवास आणि प्रार्थनेचा पवित्र सण असल्याने नवरात्रीची वेगळीच ओळख आहे. नवरात्रादरम्यान आई दुर्गेची पूजा केल्याने मन प्रसन्न आणि शांत राहतं. त्यासोबतच सकारात्मक ऊर्जा या दिवसांमध्ये आपल्याला प्राप्त होत असते. सुख, समृद्धी, धन आणि मनाची शांती प्राप्त करण्यासाठी अनेक जण मंदिरात जातात, घरामध्ये देवी दुर्गेची पूजा करतात, तिला प्रसन्न करतात. घटस्थापनेच्या दिवशी घरी कलश आणि आणि नारळ ठेवून त्याची मनोभावे पूजासुद्धा केली जाते. या दिवशी उपवासही केला जातो. अनेक जण नऊ दिवस उपवास करतात किंवा घरात देवीसमोर अखंड दिवा प्रज्वलित करतात. तर त्यामुळे घरात सकारात्मकता, ऊर्जा आणि प्रसन्न वातावरण राहतं. एवढंच नाही तर काही जण नऊ दिवस अनवाणी पायानेही चालतात. या व्यतिरिक्त नवरात्रामध्ये आई दुर्गेचा उपवास करताना काही नियम पाळणेही आवश्यक आहे. असं म्हणतात, आई दुर्गेची पूजा करताना कोणत्या गोष्टीचं पालन करायला हवं, तर नवरात्रात व्रत करणाऱ्या व्यक्तींनी अन्न आणि मिठाचे सेवन करू नये. तर असं म्हणतात, काही ठिकाणी सैंधव किंवा काळ्या मिठाचा वापर केला जातो. याही व्यतिरिक्त फळ खाल्लेही जातात आणि दुर्गे दुर्गेच्या पूजेनंतर आरती न विसरता करावी. पूजेमध्ये काही त्रुटी राहिल्या असतील तर त्या आरतीतून पूर्ण होतात असा समज असल्यानं आरती केली जाते. आरती करताना धूप लावा, त्यामुळे वातावरण प्रसन्न राहतं. घरातील किडे डाळसुद्धा पडू जातात. नवरात्रामध्ये आई दुर्गेची जुनी मूर्ती असेल किंवा मूर्तीला तडा गेला असेल तर ती चुकूनही वापरू नये. नव्या मूर्तीची प्राण प्रतिष्ठापना करावी. ज्या व्यक्ती नवरात्रात उपवास किंवा व्रत पाळतात त्यांनी दिवसा झोपू नये असं सांगितलं जातं. याचबरोबर नवरात्र हा उपवास आणि प्रार्थनेचा पवित्र सण असल्याने अनेकांना जमिनीवर झोपण्याचा सल्ला दिला जातो. जमिनीवर झोपल्याने आपल्याला पृथ्वी मातेशी जोडलं जातं असा समज आहे. यामुळे नम नम्रतेला प्रोत्साहन मिळतं. अनेक जण नवरात्रीची पूजा सर्व नऊ दिवस उपवास करून आणि अखंड दीप प्रज्वलित करून करतात. अखंड ज्योती पेटवली असेल तर कोणीतरी घरीच असावा आणि दुर्गप्रती भक्ती व्यक्त करण्यासाठी अखंड ज्योती प्रज्वलित केली जाते आणि ज्योतीच्या सातत्यपूर्ण प्रकाशासाठी सर्व नऊ दिवस कोणीतरी त्याची देखरेख करणं आवश्यक आहे असं म्हणतात. तर घरात कोणी नसताना ज्योतीला एकटं सोडणं हे देवीचा अनादर करणं मानलं जातं.
अखंड ज्योती ही वाईटावर चांगल्या विजयाचा प्रतीक आहे. जसा दिवा जळतो आणि अगदी अंधारातही उजळतो, त्याचप्रमाणे आपण आपल्या वाईट काळात कधीही आशा सोडू नये असा त्याचा अर्थ असतो. अखंड ज्योतीचे हे पालन भक्तांना आशा आणि चिकाटी शिकवते असं मानलं जातं. याच पूर्व नवरात्रीची पूजाविधी पाळताना ब्रह्मचर्याचं पालन करावं तितकंच महत्त्वाचं मानलं जातं. यामुळे लक्ष केंद्रित राहावं, यामुळे आपल्याला आपल्या इंद्रियावर शक्ती मिळते असं सांगितलं जातं. नवरात्राच्या काळात ब्रह्मचर्याचं पालन करणं हे आपल्या ज्ञानाच्या मार्गावर घेऊन जातं आणि आपल्यामध्ये संयम आत्मसात करतं असंही सांगितलं जातं. याचबरोबर नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये मांसाहार आणि कोणत्याही प्रकारचे समृद्ध अन्न भक्तांनी कटाक्षाने टाळावं. तर नवरात्रीच्या काळात भक्त विशेषतः स्त्रियांना मौन व्रत पाळण्यासाठी ओळखायला ओळखलं जातं आणि दुर्गे मातेबद्दलची भक्ती व्यक्त करण्याचा आणि राक्षस राजा महिषासुराचा पराभव करण्यासाठी तिच्या शौर्याचा आणि जोमाचा आदर करण्याचा हा एक उत्तम मार्ग मानला जातो. ध्यान करून मौनव्रत आपली जागरूकता सुधारण्यास मदत करते. यामुळे आपल्या मनावर आणि बोलण्यावर नियंत्रण देखील राहतं आणि आंतरिक शक्ती मिळण्यास मदत करतं असं सांगितलं जातं. याही व्यतिरिक्त ध्यान आणि मौन व्रत हे आपल्याला अधिक जागरूक बनवतं. तर याचबरोबर प्रचलित समजुतीनुसार सण हे असे प्रसंग असतात जेव्हा देवी देवता आपल्या घरी येतात. हे नेहमी समजलं जातं की या दिवसांमध्ये शांतता नांदत राहती राहावी आणि आनंद राहावा, सौभाग्य आणि आरोग्य मिळावं. नवरात्रीच्या काळामध्ये वाद, भांडण किंवा कोणत्याही प्रकारची हिंसा आवर्जून टाळावे. चुकूनही कोणाशी भांडू नये आणि या काळात लहान मुलींना सुद्धा रागवू नये. प्रत्येक विधी हा गरजू व्यक्तींना दान आणि भेटवस्तू देऊनच पूर्ण होतो. त्यामुळे नवरात्रीच्या अष्टमी किंवा नवमी तिथी दरम्यान कन्यापूजन केलं जातं. असा समज आहे की यामुळे आई दुर्गेची नवर स्वरूपाची पूजा केली जाते. तर आणि यामुळे आपल्याला आश आईचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि पूजा आणि आरती एकाच वेळी पूर्ण करावी. यात अखंड पडू देऊ नये किंवा टप्प्याटप्प्याने पूजा करू नये, त्यामुळे आपलं केलेलं पूजेचा परिणाम मिळत नाही असेही म्हणतात. नवरात्रीच्या न दिवसांमध्ये नखं कापणं, केस कापणं किंवा दाढी करणं वर्ज्य मानलं गेलं आहे. तर समज असा समज आहे की शिवाय व्रत करणाऱ्यांची स्वच्छ धुतलेले कपडे रोज परिधान करूनच पूजा करावी. रोज स्नान करावे आणि घर परिसर स्वच्छ ठेवावे. यामुळे देवी लक्ष्मीही प्रसन्न राहते. या सर्वच गोष्टी पूर्वपार चालत आलेल्या आहेत, त्या पाळाव्यात किंवा ना हे ज्या त्यांच्या समसावर आणि भक्तीवर अवलंबून आहे. जो मनोभावे पूजा करतो तो आपल्या परीने हे व्रत पा पाळण्याचा नक्कीच प्रयत्न करतो. मात्र देवीची मनोभावे पूजा करणं हेही एक व्रतच मानलं जातं. नवरात्रीच्या काळात नवरात्रीत उपवास करताना देवीच्या रूपांची किंवा उपवासामध्ये मुख्यत्वे काही गोष्टींचा नियम करणं तितकंच महत्त्वाचं मानलं गेलं आहे. उपवासाच्या समाप्तीला देवीची पूजा पूर्ण करून तिच्या आशीर्वादासाठी प्रार्थना केली जाते. अशीच प्रार्थना आपणही करू शकतो. शिवाय नवरात्रीच्या या खास प्रवाहात स्त्रियांनी देवतेच्या उपास्य रूपाची पूजा, उपवास आणि शुद्धतेच्या नियमांचे पालन करून पवित्रता राखली पाहिजे असं सांगितलं जातं. या काळात एकाग्रता, मानसिकता, शुद्धता आणि समर्पक खूप महत्त्वाचं मानलं गेलं आहे. देवीचा आशीर्वाद आपल्या सर्व प्रकारच्या समस्यातून मुक्त करतात आणि आपले जीवन अधिक सुखी आणि समृद्ध बनवतात असेही सांगितलं जातं. नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये पूजाविधी संबंधित आणि उपवासादरम्यान कळत नकळत आपल्या हातून कोणत्या चुका होऊ नये यासंबंधी ही माहिती तुम्हाला उपयुक्त ठरली असेल अशी मी आशा करते आणि आजचा व्हिडिओ इथंच संपतो. तर आजची ही माहिती तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर नक्की चॅनलला लाईक करा, तुमच्या मित्रापरिवारामध्ये जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब देखील करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा. यामुळे तुम्हाला नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्या यूट्यूबवरती तुम्हाला दिसतील आणि तुम्ही माझे कुठलेही व्हिडिओ मिस करणार नाही. त्यासाठी लगेचच चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. श्री स्वामी समर्थ.